प्रकल्प 40 वर्ष झालं, या लोकांना एक अतिशय म्हणजे गाजर ज्या पद्धतीचं म्हणतो त्या पद्धतीचं दाखवून आतापर्यंत मतं घेण्याचं काम इथल्या विद्यमान आमदारांनी केलं. परंतु त्या योजनेला खऱ्या अर्थानं गती 2014 मध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार आलं सत्तेत, त्यावेळेपासून चांगल्या पद्धतीनं निधी त्या ठिकाणी उपलब्धता झाली आणि कामाला खऱ्या अर्थाने गती आली. आता हनबरवाडीचा पाण्याचं टेस्टिंग चालू आहे. आज या ठिकाणी वाघेरीला सुद्धा पाणी सोडलेलं आहे. या विभागामध्ये प्रत्येक गावात, अंतवडी असेल, केवळ असेल, चिखले असेल, अंतवडी, त्याच पद्धतीने या विभागातील सर्वच वडोली निळेश्वर सह सर्व ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं पाणी देण्याचं काम या ठिकाणी हनबरवाडी योजनेच्या माध्यमातून चाललंय. अतिशय कर्तबगार जागतिक दर्जाचा नेता नरेंद्र मोदींच्या रूपानं लाभलेला आहे आणि आपल्याला या ठिकाणी कसल्याही परिस्थितीत त्यावेळेला परत एकदा नरेंद्र मोदींना निवडून आणण्यासाठी आपल्याला महाराजांना ज्यावेळेला आपण मत देणार आहे त्यावेळेला ते मत ऑटोमॅटिक नरेंद्र मोदींना जाणार आहे. आणि आपण सर्वजण या विभागामध्ये ताकदीनं चांगल्या पद्धतीचं बहुमत या ठिकाणी घेऊन महाराजांना मोठ्या मताधिक्याने विजयी करू अशा पद्धतीचं आपल्याला आवाहन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.